ते जे दिसत आहेत थोडेफार घरं, तिथं रतनवाडी आहे. हा गणेश दरवाजा आहे. दुपारचे दोन वाजले. आपण आता रतनवाडीमध्ये आलो. गावातून आपण थोडं पुढं आल्यानंतर हे पाहू शकतोय, आपणाला गड पाहायला भेटत आहे. आपणाला प्रवरा नदी डाव्या साईडला ठेवत पूर्ण जायचं आहे. जंगलवाट आहे. पाण्याची सोय केली. कुठं आहे तो आहे दिसतो या ठिकाणी. मावळतीला जात आहे. रतनगडाच्या नेड्याकडे चालला आहे हा आपला छोटा आपला रतनगडाच्या. आपण आता नेड्यावर उभं आहे. वरच्या बाजूस नेड आहे. नेड्यापासून अशा रस्त्याने खाल्लेलं या पाहचा पाण्याच्या टाक्यांचा हा समूह पाय. आपण आता या कोकण दरवाजा त्याच्याजवळ पोचून गेलो. कोकण दरवाजापाशी आम्ही आता पोचून गेलो. रत्नाबाईच्या मंदिरामध्ये आपण आता आहे व गड फेरी पूर्ण केली. आपण आता ग सर्व गड पाहिला. परदेशी प्रवासाला निघू. सहा वाजून वीस मिनिटं झाले. आपण या दरवाजाच्या पाशी आता पोचत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दुपारचे दोन वाजले. आपण आता रतनवाडीमध्ये आलो आहे. गावातून आपण थोडं पुढं आल्यानंतर हे पाहू शकतोय, आपणाला गड पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी नेड आहे, नॅचरल नेड. हे अशा रस्त्याने जायचं आहे आपणाला गडाच्या दिशेने. इथून जायचं आहे आपणाला. असं प्रवरा नदी आपणाला साथ देत असते. या प्रवरा नदीच्या काटाकाटाने जायचं आहे गडाच्या दिशेने. सव्वा दोन वाजले, चार सव्वा चारपर्यंत जरी पोचलो तरी आपण त्या ठिकाणी गणेश दरवाजा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. आपणाला प्रवरा नदी डाव्या साईडला ठेवत पूर्ण जायचं आहे व पुढे गेल्यानंतर लेफ्ट साईडने आपल्याला गणेश दरवाजातून जायचं आहे. सपडावर रत्नादेवीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला प्रवरा नदीचा उगमस्थान आहे. थोडा आपणाला लेट झाला, त्यामुळं आपण जरा लवकर जात आहोत. गडबड. हे छोटासा डॅम आपणाला डाव्या साईडला ठेवत चालत राहायचा. चला चला छोटा सैनिक, छोटा मावळा. आपण अर्धा पाऊण तासाची चाल केल्यानंतर एक हॉटेल आहे असं आपणाला. आज फ्रायडे आहे, गुरुनानक जयंती, त्यामुळे बंद आहे. हे बघा, अशा ठिकठिकाणी जागोजागी दिशादर्शक दाखवण्यात आले आहेत. हे पहा, हे असे हे हे फॉलो हे असे फॉलो करत जा. धरणाचं बॅकवॉटर आहे व त्याच्या आतल्या बाजूला रतनवाडी आहे आणि हा छोटा धबधबा. बरेच ट्रेकर ह्या धबधब्यापासून राईट साईडला जातात व ती जंगलवाट फसवी आहे. तर त्यात लेफ्ट टर्न मारून आपणाला सरळ आल्यानंतर पंधरा मिनटं आल्यानंतर ही अशी हॉटेल मामा भांचे भाचे टपरी आहे व इथून राईट टर्न मारायचा व इथून पुढं आपणाला चुकण्याची शक्यता नाही. जवळपास आपला निम्म्यापर्यंत बोलावे लागेल. फिफ्टी पर्सेंट आपला किल्ला झाला आहे चढायचा आपला. व अजून गावातून एक तास झाला आम्ही चालू केलेला ट्रेक. समोर नेट आहे, तिथं तिथं जायचे आपल्याला. त्यावर अशा भरपूर फसव्या वाट आहेत, परंतु जी प्रॉपर वाट आहे त्या प्रॉपर वाटेनंच यायचं आहे आपणाला. आपण ह्या अशा दुसऱ्या टपरीपर्यंत पोचून गेलो. दीड तासात आपण असा आपण हा बोर्ड पाहू शकतोय रतनगडाचा, त्या ठिकाणी पोचून गेलो. असे गडाच्या दिशेने प्रस्थान करू आपण. जंगलवाट आहे, ग्रुपने आला तर जास्त सोयीस्कर होईल. दोन तासात आपण आता ज्या शिड्या आहेत पायरी मार्ग त्याच्या पाशी पोचून गेलो. मला या इथून वर जायचं, इथून वर व याचं जायचं आपल्याला. वर गेल्यानंतर तसंच गडाच्या दिशेने बराच मोठा किल्ला आहे. अशा शिड्याने जायचे. शिड्या चढण्याच्या अगोदर आपणाला इथं एक ही अशी वेरगळ चावी पाहायला भेटत आहे. जय आणि अनुज येत आहेत. ते जे दिसत आहेत थोडेफार घरं, तिथं रतनवाडी आहे. रतनवाडीतून आपण तो पूल क्रॉस केला व तसंच आपण हे प्रवरा नदीचे पात्र डाव्या हाताला धरत धरत सरळ ह्या अशा जंगल भागातून पूर्णतः आपण आता या शिडीच्या मार्गापाशी पोचून गेलो. हा गणेश दरवाजा आहे, या गणेश दरवाजापाशी पोचून गेलो. साधारण इथपर्यंत येण्यासाठी आपणाला दोन तासाची वेळ गेली आहे.
गडाच्या पायऱ्या अशा आपणाला पाहायला भेटत आहेत आणि बाजूने आपणाला प्राचीन पायऱ्यासुद्धा पाहायला भेटत आहेत. ही असा नवीन मार्ग आहे व असा हा प्राचीन मार्ग आहे. या अशा प्राचीन पायऱ्याने आपण वर येऊ शकतो. थोड्याशा आहेत या, फक्त इथं सावधगिरी न्यायचं आहे. खाली पहा जंगल. गणेश दरवाजावर आपणाला असे गणेश शिल्प पाहायला भेटत आहे. गणेश दरवाजापाशी आल्यानंतर वरती सुद्धा आपणाला शिल्प पाहायला भेटतात. त्या ठिकाणी एक शिल्प आहे, परत प्रवेश करू. इथून आपणाला आता परत हे पाहून झाल्यानंतर इथे एक आहे शिडी मार्ग, पुन्हा आहे परत पायरी मार्गाने वर जात आहे.
आता आपण गडावरचे मुख्य मंदिर रत्नादेवी मंदिर हे पाहण्यासाठी जात आहे.
हे पासा तर बोर्ड आहे व इथून आपणाला सरळ जायचं. रत्नादेवीचं मंदिर इथे रत्नवाई असं लिहिलं आहे. इथं रत्नवाईचं मंदिर हे पासा मंदिर. चला आपण आता पुढील बाजूस गुहा आहे ती पाहून घेऊ. या पाणी टाका इथं असं. ही अशी एक रूम आहे, मोठी रूम आहे. हनुमान शिल्प तसेच एक खाली शिल्प आहे व नक्षीकाम पूर्णतः आहे. आणि या बाजूला तर गणेशाची अशी
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
गणेश दरवाजातून वर आल्यानंतर अप्रतिम हे पहा इथे एक शिल्प हनुमानराय आपला व गणेश, खूप सुंदर. आणि इथे एक आपणाला असं शिल्प पाहायला भेटत आहे. इथून आपण आता राणीचा हुडा म्हणतात त्याला, त्या ठिकाणी पोहोचून जाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
हर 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 हर
महादेव, महादेव.
चला जय घोषात आपण गडावर जाऊ. आपण आता राणीचा हुडा हा पाहिला. हा असा राणीचा हुडा म्हणजे बुरुजच येतो, पण त्याला नाव राणीच्या हुड्याच्या आत आलो आपण. या ठिकाणावरून सर्व बाजूला आपणाला लक्ष ठेवता येतं. रतनगडाच्या आपण राणीचा हुडा आहे हा व राणीच्या हुड्यामध्ये आपण आता जेवण करत आहे. संध्याकाळचे पावणे पाच वाजत आले. जेवण करून आपण पूर्ण किल्ला पाहणार आहे. हा आपला छोटा सैनिक बघा. चला आता आपण गडफेरी करण्यास सुरुवात करू. ते एक आपणाला असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. एक पाण्याचं टाक असं आहे, तिकडं नेड आहे. या या ठिकाणी आपल्याला असे वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत.
राणीच्या हुड्यापासून आपण पाच मिनटं अशा रस्त्याने आल्यानंतर प्रवरा नदीचा उगमस्थान आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी आपणाला हे पाण्याचं टाकं, त्याच्या बाजूला नंदी आणि शिवपिंड पाहायला भेटत आहे.
वरचा भाग पाण्याचा आणि नंदी, पाण्याचं टाकाने नंदी पाहायला भेटत आहे. येथील येथील पाणी पिण्यायोग्य आहे. या ठिकाणी एक आपणाला महादेवाचे पिंड, नंदी आणि हे पाण्याचे टाकं पाहायला भेटत आहे. या वरच्या बाजूस निळे तो गणेश दरवाजा आहे. तो गणेश दरवाजा पार करून तसंच वर आलो, रत्नादेवीचं मंदिर पाहिलं व तसंच हे अशा या दरीच्या रस्त्याने सरळ येऊन या नेड्यापाशी पोचून जातो. हा त्र्यंबक दरवाजा, त्र्यंबक दरवाजाचा आपण आता खालील भागात जाऊ. पूर्ण कात कोरीव, अप्रतिम अप्रतिम, जेवढी तारीफ सव्वा पाच झाले. हे पाहू शकतोय गडाच्या अशा पायऱ्या फोडलेल्या आहेत. हे पूर्ण इथं पूर्ण अशा फोडलेल्या पाहायला भेटतं. ते दरवाजातून आत एंट्री केल्यानंतर असं संध्याकाळच्या वेळेस दरवाजा बंद करण्यासाठी हे अशा पे पाहायला भेटत आहेत. अप्रतिम, खूपच अप्रतिम. पाणी जाण्याची सोय केली. असा त्र्यंबक दरवाजा, सूर्य मावळतीला जात आहे. त्र्यंबक दरवाजा पाहून आपण जाऊ ते नेड्यावर. हा त्र्यंबक दरवाजा आहे. या त्र्यंबक दरवाजाची जेवढी स्तुती करताल तेवढी कमी आहे. रतनगडाच्या नेड्याकडे चालला आहे हा आपला छोटा आपला रतनगडाच्या आपण आता नेड्यावर उभे आहे आणि सनसेट पाहत आहोत. हा
तर आता आपण गडावरचे जे मेन उंच स्पॉट आहे, नेडा आहे, तिथे पोहोचलेलो आहे व इथून सनसेटचं विहंगम दृश्य आपल्याला दिसत आहे.
हे पहा, उजव्या बाजूला पाहिलं तर ए एम केची रेंज आहे. तसंच आपणाला हरिश्चंद्र जर वातावरण चांगलं असेल तर हरिश्चंद्र वगैरे पाहता येईल. नेड्याच्या पाठीमागच्या रस्त्याने आपण आता खाली उतरत आहे. नेडा उतरून खाली आल्यानंतर या बाजूला काही अवशेष नाहीत. सरळ आपण या अशा रस्त्याने डाव्या बाजूने आपणाला आता जायचं आहे. पाण्याची टाकी आणि बाकीचे अवशेष पाहायला भेटणार आहेत. खाली आल्यावर लगेच एक पाण्याचं टाकं पाहायला भेटतं आहे मोठं. वरच्या बाजूस नेड आहे. नेड्यापासून अशा रस्त्याने खाली आलं एक असं हे पाण्याचं टाकं भेटतं ते पाहायला. व असंच आपणाला आता या रस्त्याने कडेकडेनं जायचं आहे. असं रूम आहे व त्याच्या आतमध्ये सुद्धा एक रूम आहे. रूम पाहायला भेटतो आपल्याला. आता आपण आलो. आता आल्यानंतर या बाजूला पिण्याचं पाणी. या आपण आतमध्ये दोन रूम आहेत. आज जास्त आम्हाला अंधार पडत आला त्यामुळे जास्त बघता आलं नाही, तरी आम्ही दोघंच आलो. पाण्याची सोय केलेली पूर्ण. हे पाण्याचं टाकं पाहिलं व आपण आता असंच पुढील बाजूच जाऊ. खाली पाहिलं तर अजून गवतसुद्धा सुकलेलं आपणाला दिसत नाही. तसं पुढं आल्यानंतर लगेच पाण्याच्या टाक्यांचा खूप मोठा समूह पाहायला भेटतो आपणाला. इथं आठ ते दहा पाण्याचा टाक्यांचा समूह आहे. तो एक एक करत पाहू आपण. एक दोन, इथं एक तीन आहे हे. तसंच पुढंसुद्धा लाईनी नाहीत. दोन पाण्याच्या टाक्यांचा समूह इथं आहे. कसा हे पाहता पाण्याचा टाक्यांचा हा समूह पाहिला इथं आहे. खूप मोठा समूह आहे हा. आठ ते दहा पाण्याचा टाक्यांचा समूह आहे व त्याच्या बाजूला तीन. आपण आता या कोकण दरवाजा त्याच्याजवळ पोचून गेलो आहे. कोकण दरवाजापाशी आम्ही आता पोचून गेलो. खालील भाग पाहिला तर आपल्या काळजात धडका बसेल अशी. आणि समोर तर पहा, बापरे, या सह्याद्रीचं रूप काही शब्दात सांगणं खूप कठीण आहे. अशा दरवाजातून आपण आता बाहेर पडू. हे असं त्या बाजूला सुद्धा तटबंदी आहे.
व समोर राणीचा ओढा, म्हणजे आपले अवशेष आता सर्व पाहून झाले. हे पहा, पाणीसुद्धा आहे त्याच्यात. बरेच ट्रेकर इथं सुद्धा राहतात. हे पहा, आणि याही बाजूला पाण्याचा टाक आहे. चार पाण्याच्या टाक्यांचा समूह इथं. हे का, एक दोन तीन चार. आपण आता कडेलोट पॉईंट आहे त्या ठिकाणी जाऊ व गड उतरायला सुरुवात करू. कडेलोट पॉईंट आहे. खाली बघा, बापरे, खाली बघा कडेलोट पॉईंटचा. आपल्याला आता पूर्ण खाली उतरायचं आहे. कुठला समोर का? समोर कात्राबाई, कळसुबाई ह्या बाजूला आहे ना इकडं. अच्छा, एम केच्या अलीकडं.
ही कात्राबाई घनचक्कर गवळ.
हा, ही ही हा शिरपुंजाचा bhairavgad, तो शिरपुंजाचा bhairavgad पाठीमागं पाहायला भेटते आपणाला.
किल्ला झालेला आहे आपला. अनुज, कसा वाटला किल्ला? चांगला.
काय अनुभव घेतला, कसा वाटला, काय म्हणजे एक्सपिरियन्स काय वाटला तुला?
कसा वाटला?
खूप खूप भारी.
एक्सपिरियन्स खूप भारी वाटला.
आता रत्नाबाई मंदिरात आत जात आहोत. त्या ठिकाणी असे होल आहे, हे मंदिराचे बाहेरची बाजू. इथेही आपण झोपू शकतो. मंदिरात आत आल्यानंतर याची आपल्याला मूर्ती पाहायला भेटते. आता दर्शन घेऊ आपण व दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघू. असा छोटासा रत्नाबाईच्या मंदिरामध्ये आपण आता आहे व गडफेरी पूर्ण केली आपण. आता ग सर्व गड पाहिला व परतीच्या प्रवासाला निघू. आपण आता उतरण्यास सुरुवात करत आहे गड. खाली बघा, सहा वाजून वीस मिनटं झाले. आपण या दरवाजाच्या पशी आता पोचत आहे. आपणाला कमीत कमी दीड ते पाऊण दोन तासाची वेळ लागणार आहे. या शे शिड्या उतरून पूर्ण खाली आलो. हे पहा, ही शेवटची शिडी. आता खाली आलो पूर्ण आपण. दुपारी अडीच वाजता आपण ट्रेक चालू केला होता. आता वाजले साडेआठ रात्रीचे व गड उतरून आपण आता पूर्ण खाली आले. जय, कसं काय रे बाबा, रस्ता चुकल्यामुळे काय झाली अवस्था?
प्रमाणाच्या बाहेर वाईट.
खूपच
पाणी होतं तरी पायाचे काय हाल झाले ते आमचं आम्हाला माहिती आहे. उद्या व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
खूप अवघड.
या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांबरोबर फॅमिलीवर शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आता आपण त्र्यंबक दरवाजापाशी आलेलो आहे व त्र्यंबक दरवाजापाशी हडसर जो किल्ला आहे, ज्या किल्ल्यावर आपल्याला जशी फिलिंग येते सेम तशीच येते आल्यानंतर आपल्याला येते. हे पाहू शकतो, माग पाहू शकतो, हा दरवाजा आहे. सोड सोड बस.
आणि इथं बघ बरं काय आहे बिंदू.
हे पाहू शकतो. फायनली आपण आलेलो आहे आपल्या दरवाजापाशी.
वर बघ,
फायनली गाईस,
वर बघ, वर काय?
हा आहे त्र्यंबक दरवाजा व वरच्या बाजूस आहे नेड.